प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. 10 मे 2025 रोजी तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव आणि मानवी स्वराज्याचे महासंस्थापक विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू आणि या भारतातील तमाम शोषितांचे, पीडितांचे, वंचितांचे, बहुजनांचे हृदय सम्राट नेते आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिन 10 मे 2025 रोजी एका निर्धारानं व्यक्त करण्यात आला. हा जन्मदिन वास्तविक पाहता स्वाभिमान दिन म्हणून साजरा करण्यात येतो, परंतु ह्या वर्षी हा जन्मदिन स्वाभिमान दिनाबरोबरच एक निर्धार दिन म्हणून देखील साजरा करण्यात आला. होय, महाराष्ट्रातील बहुचर्चित महानगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत 4 महिन्यावरती. या 4 महिन्याच्या अंतरांनी होणाऱ्या ह्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या महानगरपालिकांवरती, जिल्हा परिषदांवरती स्वाभिमानी निळा झेंडा फडकवायचाच आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त नगरसेवक प्रतिनिधी तिथं पाठवायचे हा निर्धार ह्या जन्मदिनानिमित्त करण्यात आला. या महानगरपालिकांच्या प्रवेशानंतर, या महानगरपालिकांच्या विजयानंतर विधानसभा निवडणुकांमध्ये आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्राच्या सत्तास्थानावरती नेण्याचा संकल्प, निर्धार ह्या जन्मदिनानिमित्त करण्यात आला. मग जन्मदिनानिमित्त महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर करण्यात आलं, रोजगार मेळावे घेण्यात आले, विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन मेळावे घेण्यात आले, महिलांना स्वावलंबी करण्याकरता विविध उद्योगांचे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आली, महिला बचत गटांचे मेळावे घेण्यात आले.
विविध प्रकारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा जन्मदिन साजरा करण्यात आला. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या निमित्तानं आंबेडकरी जनतेनं, बहुजनांनी, वंचितांनी, शोषितांनी, पीडितांनी, आदिवासींनी, ओबीसींनी, ह्या देशातल्या 18 पगड समूहांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करण्याचा जो संकल्प केला, जो निर्धार केला, त्याची मात्र आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. अर्थात पुढील अधिक माहितीसाठी पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया. तोपर्यंत जय भीम.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.